अजित पवारांनी छत्रपती सहकारी कारखाना निवडणुकीच्या प्रचाराचा फोडला नारळ. विरोधक कारखाना सुस्थितीत आणतील का, अजित पवारांचा प्रश्न. संपूर्ण देशातील शाळांमध्ये फुले चित्रपट दाखवला पाहिजे. चित्रपट पाहिल्यानंतर शरद पवारांनी दिली प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अनावरण. कार्यक्रमाला खासदार शाहू महाराज यांची उपस्थिती. मध्य प्रदेशातील युवकाचा भंडाऱ्यातल्या तुमसरमध्ये अल्पवयीन मुलीसोबत विवाह. जिल्हा संरक्षण विभागाकडून गुन्हा दाखल, पोलिसांकडून तपास सुरू. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सुनावणी उद्या होणार. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर निकाल लावावा, अशी धनंजय देशमुख यांनी केली मागणी. त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळावर गुन्हा दाखल करा. भारतीय पुरातत्व खात्याचे त्र्यंबकेश्वर पोलिसांना पत्र. मंदिराच्या आवारात अवैधरित्या लाडू विक्री होत असल्याच्या तक्रारी. एक रुपयामध्ये पीक विमा कर्ज योजनेमुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या तिजोरीवर दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सहा हजार कोटींचा भुर्दंड. काहींनी बनावट अर्ज दाखल करून पीक विमा लाटल्याचाही प्रकार समोर. मनमाडच्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत तेल मिश्रित पाणी आढळलं. भारत पेट्रोलियमची तेल वाहिनी जवळूनच जाते, तिला गळती लागल्याची शक्यता. गळती शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू. नंदुरबार बाजार समितीमध्ये लाल मक्याची आवक वाढली आहे. लाल मक्याला तब्बल एकोणीसशे ते बावीसशे रुपयांचा दर. जळगावच्या म्हसावतमध्ये रुळावर दगड ठेवल्याचा प्रकार समोर. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे दुर्घटना टळली. रुळावर अशा प्रकारे दगड ठेवणाऱ्यांचा शोध सुरू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.